अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. इथे आल्यावर आम्हाला स्वामींचं खूप छान दर्शन झालं. तर हा येथील सगळं लोकेशन बघण्यासाठी आजचा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण कंटिन्यू बघा, कारण की आता बघा इथे मी पोहोचले आणि रात्रीचे 8 वाजले होते अक्कलकोटमध्ये पोहोचायला. तर इथे अक्कलकोटमध्ये मी पोहोचले आणि वेदिका खूप थकली होती बघा, जांभळ्या देते. बसमध्ये लांबचा प्रवास होता, साधारण 8-9 तासाचा इतका प्रवास झाला आमचा. आणि आहे ना आम्हाला रूम भेटली इथे आणि इथे बेडशीट वगैरे अंतरतायत. तर आहे ना रूम अशी सेपरेट नाही भेटली, तर एक मोठा हॉल आहे आणि हॉलमध्ये 30-40 लोक आहेत. परंतु इथे सिस्टम भारी आहे की तीन टॉयलेट, 3 बाथरूम, वॉशरूम वगैरे आहेत.
शांत
हे तर शांतबाई नाही, श्री स्वामी समर्थ म्हणतात. हा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ वेदिका, इकडे बघ. काय?
स्वामी समर्थ.
हा श्री स्वामी समर्थ म्हणतात. गोल्या गुड मॉर्निंग. उठ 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 उठ. तर माझं आवरून झाल्याच्या नंतर मी गोल्याला आणि वेदिकाला उठवायला घेतलं. आंघोळ करून फ्रेश वगैरे झालो, म्हणजे 6 वाजता आपण रांगेत जावं, पण 6 म्हणता म्हणता 7 तिथंच वाजल्या, कारण की मुलं काय लवकर उठेना आणि रडत होती. आणि ना तसंच त्यांना आवरलं आणि मग आम्ही दर्शनासाठी निघालो मंदिराच्या दिशेने. तर आहे ना बघू शकता मंदिराकडे जातानाचा जो परिसर आहे खरंच खूप छान आणि स्वच्छ असा आहे. सकाळ सकाळ खूप गर्दी, भाविक भक्त जेवढे दर्शन घेऊन वापस चालले होते तेवढ्याच गाड्या आणखीन तिथे येत होत्या स्वामींच्या दर्शनासाठी. एवढे आपले स्वामी भक्त जो परिवार आहे तो खूप मोठ्या संख्येने वाढलेला आहे आणि वाढत जातोय. खरंच खूप बघून भारी वाटलं. आणि इथे एकीकडे लेडीज आणि एकीकडे जेंट्स अशा रांगा चालू होत्या. नंतर सगळे भक्तजन रांगेत उभारले होते, आम्हीही नंबरला उभारलो आणि खूप गर्दी असल्यामुळे थोडासा जास्तच उशीर लागला दर्शनासाठी जाण्यासाठी. तर बघू शकता तरी पण एवढी नव्हती की आतमध्ये गेल्यानंतर खूप जास्त गर्दी लागली. तर आहे ना बघा इथे जाताना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा जो स्वामींचा मंत्र आहे तो तिथे वरती लिहिला आहे मुख्य दरवाजापाशी. आणि आत गेल्याच्या नंतर स्वामींचे वेगवेगळ्या मूर्त्या वेगवेगळ्या रूपात, त्याचसोबत वटवृक्ष जिथे स्वामी बसायचे ते हे जे वटवृक्ष आहे ते आहे. आणि खूप जण कॅमेरे बाहेर असताना घेतलं, परंतु आत आपण जेव्हा स्वामींच्या मूर्तीपाशी जातो तर तेव्हा तिथे मोबाईल काढणं अलाउड नाही आहे. त्यामुळे आम्ही तिथे कसल्याही प्रकारचा व्हिडिओ वगैरे केला नाही, जे काही आहे ते बाहेरून. आता आमचं दर्शन झालं. दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही बाहेर वटवृक्षाच्या मंदिरात वटवृक्षाखाली बसलोत आणि तिथे बसून म्हटलं आता थोडासा व्हिडिओ काढावा. तर ना बरोबर मंदिराच्या समोरच असा ते वटवृक्षाचं झाड आहे आणि पूर्वी असं म्हणायचे त्या वडाच्या खाली, म्हणजे माझी मम्मी मला सांगत होती वडाच्या खाली बसल्यावर किंवा त्या वडाला कान दिल्यावर त्यातून श्री स्वामी समर्थ जपचा नामस्मरण येतं, ते महाराज बोलले होते. पण आता तिथे तसं नाही आहे, ते पूर्ण पॅक केलं, त्याच्यामुळं तेवढं काय करता आलं नाही. फक्त तिथं कलाई वगैरे बांधली आणि नमस्कार केला, एवढंच झालं. तर बघा ही जी मुद्रा आहे ती खरंच खूप मोठी आहे.
आणि हा जो स्वामींचा सगळ्यात मोठा फोटो जो दिसतोय तर आहे ना, तो जो फोटो आहे तर एका स्वामी भक्तांनी बनवला आहे आणि खूप मेहनतीने तो फोटो बनवला आहे. प्रत्येक भक्तजन आले की तिथे दर्शन घेता आणि लगेच आपला सेल्फी फोटो वगैरे काढतं, तेही आम्हीही केलं. तर आहे ना दिवाळीनिमित्त तिथं छान किल्लाही बनवला होता, तर ते तुम्ही आता बघितलंच. आणि किल्ला खरंच खूप छान होता आणि हा आहे मोठा आरसा. तर तिथे आपण स्वामी समर्थांच्या मंदिराच्या समोरच आहे, इथे भक्तजन बसले होते आणि इथेच स्वामी समर्थांच्या ज्या आहेत देवी रूपात म्हणा किंवा इतर रूपातले फोटो मूर्ती आहे तिथे. तर बघितले, बघून खरंच खूप मनाला शांती वाटली, दर्शन घेतलं.
घरून जाताना मी आहे ना स्वामींसाठी प्रसादासाठी बेसनचे लाडू घेतले होते आणि पण तिथे कुणीच मला प्रसाद ठेवताना अजिबात दिसलं नाही. मग कसं कुठे ठेवायचं म्हणून स्वामींची एक मूर्ती होती आणि स्वामींच्या मंदिराच्या समोरच तुम्हाला म्हटलं तो आरसा आहे तिथे. तर मग
दर्शन करून रूमवरती हॉलवरती आलो आणि दर्शन छान झालं, पण गर्दी तेवढीच होती, त्याच्यामुळं अगदी जवळून असं झालं नाही, पण देवासमोर गेलो तरीही एवढं हे नाही. तर आता आम्ही इथे काय घेतलंय, बऱ्याच काही गोष्टी अशा आहेत ज्या घेतल्या, काही नाहीत घेतल्या. पण छान प्रकारे झालं आणि इथे सगळे हॉलमध्ये जे होते तर तेही त्यांचंही म्हणजे सगळे आम्ही सोबत काही गेलतो, काही जण मागे पुढे असं होतं. वेदिका मला सांग, तुझं स्वामींचं दर्शन केलंस?
हा, माझं स्वामींचं दर्शन केलंच आहे.
कसं झालं दर्शन?
असं झालं दर्शन.
छान झालं?
हा, छान झालं.
खूप गर्दी होती ना?
हा, खूपच गर्दी होती.
हा, आपण दोघी हुकलो पण होतो का नाही?
हा, पण दोघे मोकळच होत.
पप्पांनी आणलं ना तुला?
का आणलं?
तुला पप्पांनी आणलं ना धरून? मग गोलू पप्पा तुझ्या जवळच होते ना? हो. अशा प्रकारे आमचं छान असं दर्शन झालं आणि इथं येऊन एक वेगळाच आनंद उत्साह निर्माण झाला. तो म्हणजे खूप दिवसापासूनची इच्छा होती आणि ती इच्छा आज कितीतरी दिवसांनी पूर्ण झाली आणि मनाला एक वेगळी शांती भेटते. आता मी स्वामींना माझ्या घरी घेऊन चालले आणि खरंच खूप छान वाटते इथे.
गोलू स्वामींना नमस्कार केला तो? केला? स्वामींना नमस्कार, नमस्कार कर, नमस्कार, नमस्कार कर. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ कर गोलू, कर.
बस.
साहेब दर्शन झालं? कसं झालं?
मला डाऊट काहीतरी
हे बघा ह्याच्यावर पाय दिला तुम्ही.
झालं व्यवस्थित. आता उरक पटापट, चला दुसरीकडे.
आता कुठं जायचंय?
कुठं जायचं आता?
कमी थोडं पण.
मग तुम्हाला मगाशी बोलता बोलता राहून गेलं की मी प्रसाद तिथे 2 लाडू ठेवले आणि बाकीचा जो लाडूचा प्रसाद आहे तो मी घरी घेऊन आले. आणि ते घरी आल्याच्या नंतर मी खाल्ला आणि इतर जे माझे फॅमिली मेंबर्स असतील, घरातील सदस्य असतील त्यांनाही तो प्रसाद मी दिला. तर आहे ना, तर तुम्ही नवीन भक्त जे स्वामींच्या दर्शनासाठी येत असाल आणि तुम्हाला जर का त्या अगोदर हॉलची जी माहिती आहे ती बघायची असेल तर मी आता तुम्हाला हॉल दाखवला तो कसा आहे. त्याच्या बाजूला पेट्या आहेत, आपण जिथे साहित्य ठेवू शकतो. तर त्याला जवळच आहे ते. आता जे तुम्ही बघितलं तर तिथे 2 आरशे आहेत, म्हणजे काय एक छोट्या छोट्या रूम आहेत, तिथे आपण कपडे वगैरे चेंज करू शकतो, तर असं आहे. आणि टॉयलेट आहेत 3 आहेत आणि आंघोळीसाठी सुद्धा 3 बाथरूम आहेत आणि आपण बाहेर ब्रेसिंगही आहे, अशी सुविधा आहे. आणि बघा आम्ही इथे आलो, दर्शन घेतल्यानंतर रूमवरती आलो, थोडा वेळ बसलो आणि त्यानंतर आहे ना म्हटलं आता अन्नछत्राकडे जावं आणि तिथे रांगा 11 वाजल्यापासून चालू असतात. तर आहे ना आम्ही रांगेत उभा राहून इथे अन्नछत्रामध्ये आलो. तर बघू शकता एकाच वेळेस 4 ते 5 हजार लोक इतकी इथे जेवू शकतात असं तर मला दिसते, कारण की खूप जास्त संख्येने इथे भाविक भक्तजन होते आणि आपण तिथे गेलो आणि सेवा केली तर खरंच खूप पुण्याचं काम आहे. तर बघा प्रसादामध्ये भात आहे, आमटी आहे, सुकी भाजी होती.
वेदिका, आरती, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
बसून घ्या, आपापल्या जाग्यावर बसून घ्या. अन्नछत्रामध्ये जेवण म्हणजे प्रसाद ग्रहण करण्यापूर्वी आरती केली जाते. तर आहे ना इथली आत्ताच आरती झाली आणि जे की आरती तुम्हालाही मिळाली. खरंच तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला येथील आरती भेटली, घरी बसून बघायला मिळाली. तर आहे ना <coughs> आम्ही प्रसाद घेतला, खरंच खूप छान प्रसाद होता. आणि प्रसाद घेतल्याच्या नंतर आम्ही बाहेर आलो आणि तिथे अगोदर आम्ही बाहेर येण्याच्या अगोदर नमस्कार केला आणि आम्हाला जे काही दान करायचं होतं ते आम्ही अन्नछत्रामध्येच केलं आणि तिथून आम्ही बाहेर निघालो. तर बघा, मी खरंच खूप यूट्यूबवरती जे व्हिडिओ आहेत ते बघत होते की गाय वासरू स्वामींचा जो फोटो आहे
किंवा जी मूर्ती आहे ती किती छान आहे आणि इतर लोकांना बघत होते. पण मी आज तिथे आहे म्हणून मला आहे ना खरंच खूप भारी वाटत होतं. आणि मी म्हटलं आता माझ्या यूट्यूब चॅनेलवरती सुद्धा हा व्हिडिओ गेलाच पाहिजे या अपेक्षेने मी इथलं मला जेवढं शक्य होईल मुलांना सांभाळत, वेदिकाच्या पप्पांची तर मदत होतीच, पण माझ्या पद्धतीने सुद्धा मी जेवढं काही शक्य होईल तेवढं मी कॅप्चर करून घेतलं आणि जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा, जेणेकरून तेही या ओढीने इथे येतील, एक मनाला शांती ऊर्जा निर्माण होण्यासाठी. तर आहे ना हे बघा, इथे आम्ही पहिल्यांदा गेलतो रूम बुक करायला, पण इथे सगळं पॅक होतं आणि मग नाही भेटलं. त्यानंतर आम्ही हॉलकडे गेलो. तर आहे ना बघू शकता येथील जे गार्डन आहे मुलांना खेळण्यासाठी खरंच खूप मोठं आहे आणि छान आहे. रात्रीच्याला तर काय बघायलाच नको. याचा जो सेपरेट व्हिडिओ आहे, अक्कलकोटमधील स्वामी समर्थांच्या जवळचं हे गार्डन आहे अगदी मंदिर परिसरात. तर आहे ना याचा सेपरेट व्हिडिओ येईन, कारण की हे गार्डन खरंच खूप छान आहे. आणि इथे आम्ही गेलोच तर समोरच या गार्डनच्या समोरच आपले हनुमानचं मंदिर आहे, गणेशाचं मंदिर आहे, तर तिथेही आम्ही भेट दिली आणि तिथे जाऊन सुद्धा आम्ही दर्शन घेतलं. तर आहे ना बघा गोलू कसा चालत जातोय. तर म्हटलं आता इथं इतक्या जवळ आलोय आणि स्वामींच्या परिसरातील जी छोटी छोटी मंदिरं आहेत तर त्यांना भेट दिलीच पाहिजे, म्हणून या आम्ही अपेक्षेने भावनेने तिथे पोहोचलो आणि प्रत्येक मंदिरात जाऊन आम्ही दर्शन घेतलं. तर आहे ना खरंच खूप भारी वाटलं. तर आहे ना वेदिका, इथे जे आहे तर शिवाजी महाराजांचा किल्ला टाईप बनवला आहे आणि याच्याच समोर गार्डन आहे आणि मस्त पाण्याच्या लहरी येत आहेत तिथे आणि छान बनवले. आता याला काय शब्द वापरावात किंवा बोलन तेवढं कमी आहेत, एवढं काही शब्द माझ्याकडे मोठ्या शब्दाचा साठा नाही, परंतु जे काही आहे ते तुम्ही समजून घेण्याचा थोडासा प्रयत्न करा. तर आहे ना सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी माझ्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होण्यास नक्कीच मदत करणार अशी मला अपेक्षा आहे. तर आहे ना स्वामी आहे ना, स्वामींची जेवढी आपण भक्ती श्रद्धेने करतो तेवढेच स्वामी आपल्याला न मागता सुद्धा खूप काही देऊन जातात. आता आम्ही या छोट्या छोट्या मंदिरात आलोत, पण इथे सुद्धा आलेले जे भाविक भक्तजन आहेत ते बसले होते, कोणी आराम करत होतं, कारण की मंदिराचा परिसर खरंच खूप मोठा आहे. जिथे जाईल तिथे फक्त आणि फक्त स्वामींचे भक्तच भक्त होते. शिवाजी महाराजांची ज्यांना हिस्ट्री इतिहास माहिती करायचा आहे, आपल्या मुलांना दाखवायचा आहे, तर त्यांनी इथे नक्कीच यावं. तर आहे ना तिथे खूप छान शिवाजी महाराजांविषयीचं जे फोटोज आहेत, इमेजेस आहेत आणि खाली त्यांच्याविषयीची जी माहिती इसवी सन सकट तिथे लिहिलेलं आहे ते वाचावं असं तर मला वाटतं. आम्हीही तिथे गेलतो, याबद्दलचा जो सेपरेट व्हिडिओ आहे तो नक्कीच बनवेल. तर आहे ना आम्ही परत हॉलवर आलेलो आणि इथे आल्याच्या नंतर मुलं झोपली आणि आराम करत होती. या पुढचा जो पार्ट आहे तो लवकरच येईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.